हॅलो दोस्तो, आज आपण अशा एका इंडिकेटरची माहिती घेणार आहोत, जे Indicator आपल्याला कुठं ट्रेड एक्झिक्यूट करायचा आणि कुठं काढायचा हे सुद्धा आपल्याला सांगणार आहे. तर चला, जास्त वेळ न घेता आपण या इंडिकेटरबद्दल माहिती घेऊया. हे Indicator आपण 5 मिनिटाच्या टाईम फ्रेममध्ये, 15 मिनिटाच्या टाईम फ्रेममध्ये वापरू शकतो. तर आपण 5 मिनिटाची टाईम फ्रेम या ठिकाणी घेतलेली आहे. त्यानंतर इंडिकेटरवर क्लिक करावे आणि या ठिकाणी VWAP हे Indicator आपण सर्च करावे. तर या ठिकाणी व्हॉल्यूम वेटेड ॲव्हरेज प्राइस, सर्व Professional Traders हेच Indicator वापरून आपला ट्रेड करत असतात. याला तुम्ही फेवरेटमध्ये सुद्धा ॲड करू शकता. मी या ठिकाणी इंडिकेटरवर क्लिक केलेली आहे आणि या ठिकाणी आपलं Indicator या ठिकाणी आपल्याला आलेलं दिसेल. इंडिकेटरमध्ये कोणत्याही प्रकारे बदल करू नये. या ठिकाणी सर्व Indicator व्यवस्थित आपले लागलेले आहे. यामध्ये कोणत्याही प्रकारची सेटिंग करू नये. एक लक्षात ठेवावा, हे रोजचं आपल्याला डेटा दाखवत असते. तर या ठिकाणी सकाळी सकाळीच म्हणजेच आज 6 डिसेंबर आणि आपला ट्रेड या ठिकाणी आपण बघितला. आज एक्सपायरी होती, बँक निफ्टीचा आपला चार्ट आहे आणि यामध्ये एक्सपायरी होती आणि यामध्ये आपण बघितलं आहे की VWAP इथं क्लोज झालेला आहे आणि यानंतर आपला जसंही 9:15 वाजता मार्केट सुरू झालं तर एक लक्षात ठेवायचं आहे की मार्केट हे मधली जी लाईन आहे, जी आपल्याला या ठिकाणी ब्ल्यू कलरची दिसते आहे, या लाईनच्या वरती जर मार्केट असेल तर आपण कॉल पोझिशन घ्यायची आहे आणि या VWAPची जी ब्ल्यू लाईन आहे याच्या खाली मार्केट असेल तर आपण PE position घ्यावी. पण या ठिकाणी आपण जशी ही लाईन मार्केटने तोडली तर दुसऱ्या कॅन्डलला आपण बघितलं की हा वर गेलेला नाही आहे, तर या ठिकाणी खाली, तर आपण या ठिकाणी PE पोझिशनला घेऊन आपण आपला ट्रेड एक्झिक्यूट करावा. तर या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे, मागच्या वेळेसही मागच्या वेळेस जर आपण बघितलं तर VWAPला या ठिकाणी तोडलेला आहे आणि खाली मार्केट आलेला आहे. तर या ठिकाणी पुन्हा इथं आपण मार्केट खाली आलेला आणि दुसऱ्या कॅन्डलला आपण जर या ठिकाणी ट्रेड एक्झिक्यूट केला असता तर आपल्याला बऱ्याच रॅली आपल्याला या ठिकाणी मिळाली असती. मी सकाळी या ठिकाणी ट्रेड एक्झिक्यूट केला होता. तर आपण रोजचंच या ठिकाणी बघू शकतो. आता या ठिकाणी VWAP एवढा खास आहे की आपल्याला दुसऱ्या दिवशी मार्केट हे गॅप अप ओपन होणार की गॅप डाऊन ओपन होणार हे सुद्धा या ठिकाणी सांगत असते. तर या ठिकाणी बघा, VWAPच्या जर खाली मार्केटनी क्लोजिंग दिलेली आहे. पण आता या ठिकाणी आजच्या 6 डिसेंबरला मार्केटने काय केलेलं आहे, या VWAPच्या लाईनच्या खाली क्लोजिंग दिलेली आहे. आणि विशेष म्हणजे ही खाली जी हिरवी लाईन दिसते आहे याला आपण रेड करून घेऊया. या ठिकाणी आपण थोडासा बदल करू स्टाईलमध्ये. तर या ठिकाणी लोअर बँड जे आहे ते आपण रेड करून घेऊया, म्हणजे आपल्याला जास्त समजेल. पहा, लोअर लाईनच्या खाली क्लोजिंग दिलेली आहे, म्हणजे उद्या मार्केट डाऊन ओपन होणार आहे किंवा सस्टेन होणार आहे. तर या ठिकाणी आपल्याला VWAP हे सुद्धा सांगतो की मार्केट उद्या गॅप अप ओपन होणार की गॅप डाऊन ओपन होणार. तर या ठिकाणी बघूया आपण, आपल्या 4 डिसेंबरला आपलं मार्केट हे आपल्या VWAP लाईनच्या वरती क्लोज झालेलं होतं. पहा, या ठिकाणी ही VWAPची लाईन आहे मधली, याच्या वरती ओपन होतं, तर त्यांनी गॅप अप ओपन करून दिलेला आहे. या ठिकाणी सुद्धा बघा आपण आता या ठिकाणी गॅप अप कसा ओपन झाला पहा. या ठिकाणी आपण जर बघितलं तर कालच्या दिवशी म्हणजे 5 तारखेला VWAP लाईनच्या वरती यांनी रेड कॅन्डल क्लोज केली आणि आज मार्केट वरती ओपन झालेलं आहे. तर उद्या मार्केट हे डाऊन का ओपन होणार, तर VWAPच्या लाईनच्या खाली आपले कॅन्डल क्लोज झालेली आहे, म्हणजेच डाऊन ओपन होणार आहे आणि तसाही डाऊन ट्रेंड आता लागलेला आहे. तर या ठिकाणी आपण पुन्हा एक गोष्ट घेऊया. तर मागच्या 4 तारखेला म्हणजे 3 तारखेला आपली VWAPची जी लाईन आहे बघा या ठिकाणी की VWAPच्या वरती हे मार्केट गेलेलं होतं बा. क्लोज जरी खाली झाली तरी हिरवी कॅन्डल या ठिकाणी यांनी दिलेली होती आणि मार्केट खूप मोठं गॅप अप ओपन झालं, 700 ते 800 पॉईंटनी या ठिकाणी मार्केट ओपन झालेलं आहे. तर या ठिकाणी बघा आपल्याला खूप चांगल्या प्रकारे सिग्नल देते आहे पहा. VWAPची ही लाईन वरती तोडली आणि मार्केट वरती गेलं. ग्रीन लाईन तोडली तर खूप सेफली आपण ट्रेड करू शकतो. या ठिकाणी पहा रेड लाईन आपण कट केली तर खाली आपण काय करू शकतो, सेफली ट्रेड करू शकतो. तर आपल्याला बराच या ठिकाणी फायदा होऊ शकतो. समजा आपण ही लाईन तोडल्यानंतर इथं जर ट्रेड घेतला असता आणि स्टॉप लॉस या वरच्या लाईनला ठेवला असता तर आपल्याला जवळपास आपण इथपर्यंत घेऊया 1 ऑफ 33 आपल्याला रेशो या ठिकाणी मिळाला असता. तर आपण एवढं घेणार नाही, आपण 1 ऑफ 5 किंवा 1 ऑफ 1 जरी आपण घेतला तरी आता आपण बिगनर आहोत तर आपण 1 ऑफ 1चा टार्गेट नेहमी ठेवावं. तर या ठिकाणी आपल्याला 1 ऑफ 1चाही भेटला असता तरी बराच फायदा भेटला असता. जवळपास मी आज जसा खेळलो मी 15 पॉईंट घेतले तर एक 225 रुपये मी या ठिकाणी या रॅलीमध्ये मी काढलेले आहे. सुरुवातीला आपण नवीन आहोत त्यामुळे कमीच नेहमी लक्षात ठेवायचं आहे की कमीच फायदा घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने हे इंडिकेटर आपण या ठिकाणी टाकावं आणि यानुसार आपण ट्रेड घ्यावा. VWAPची जी निळी लाईन आहे याच्या वरती जर ट्रेड होत असेल, इथूनच वरती जर गेला तर वर PCE bye करावा आणि VWAP लाईनच्या खाली जर लाईन असेल किंवा इंडिकेटरने आपल्याला दिसेल तर आपण PE bye करू शकतो. अशा पद्धतीनं आपण या ठिकाणी हे टाकून VWAPचा Indicator टाकून आपण प्रॉफिट करू शकतो. धन्यवाद.